नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त जुना पुना नाका येथील श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास व कौन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयामध्ये श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, श्याम कन्ना, विक्रम पाटील, लक्ष्मण महाडिक, सचिन चव्हाण, प्रदीप कळंब, पृथ्वीराज चव्हाण, यल्लाप्पा पुजारी, सिद्धू तुमीगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते.